संविधान, संविधानातून एकात्मता आणि एकात्मतेतून देशाचा विकास, हे जे एक सूत्र आहे, ह्या ह्याकडे तुम्ही कसं बघता?
हां, बघा आता हा संविधानातनं एकात्मता, हा देश इतका विविधतेनं नटलेला आहे, इतकी विविधता आहे, म्हणजे पोशाखात विविधता आहे, भाषेत विविधता आहे, मायबोलीत बा विविधता आहे. म्हणजे भाषा म्हटली तर नुसतं मराठी म्हटलं तर आपण वऱ्हाडाकडनं विदर्भातनं जर चालत आलो आपण, चालत म्हणजे जर आपण आलो इकडनं तर फरलांग फरलांगावर मराठी बदलते.
बरोबर.
प्रत्येक फरलांगावर. हां, म्हणजे एक काही भाषांमध्ये तुम्हाला आरेरावी दिसते, कुठं तुम्हाला अगदी मळ मवाळपणा दिसतो, कुठं म्हणजे एक आर्जव आहे भाषेमध्ये, ते काही माईबोलीमध्ये आर्जव आहे. तर या सगळ्या गोष्टी ही विविधता आहे. पोशाखामध्ये विविधता आहे, बरोबर आहे. दक्षिणेत तुम्ही गेलात तर लुंगी आहे, लुंगीचं म्हणजे पायजामा कधी होतो, म्हणजे मराठी पाय जो लेंगा आहे तो वेगळा आहे, तो जोधपुरी पा राजस्थानी पायजामा कधी होतो आणि तो जोधपुरी कधी क लखनवी कधी होतो, बरोबर, ते कळतही नाही. हा ही विविधता आहे. खानपानावर विविधता आहे. म्हणजे इडली ज्या प्रकारे बनवला जातो, इडलीची जर रेसिपी आपण पाहिली हे जवळपास सारखी आहे, पण ती राजस्थानात त्याचा ढोकळा वेगळा होतो, रेसिपी जवळपास सारखी आहे तर तो ढोकळा होतो तो म्हणजे म्हणजे ही जी विविधता आहे खानपान, म पोशाखामध्ये, तुमच्या राहण्यामध्ये, भाषेमध्ये, बोलीमध्ये, आता याच्यामध्ये जर आपण थोडंसं डोकावलं तर एकमेकापासून बरं ह्यात अस्मिता आहे, ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये अस्मिता आहे. आता अस्मिता असणारच, भाषेची अस्मिता म्हणजे जो क्याबे जो म्हणतो त्याला त्याच्या नागपूरच्या भाषेचं तर अस्मिता आहे. सांगलीचा माणूस जर तुम्ही म्हणतो, सांगलीत जर तुम्ही गेला, अ पाहुणं कुणीकडे चाललाय, ही आहे त्याला त्याच्या भाषे भाषेचा खायचं तुम्ही, ती त्याच्या भाषेची त्या मा बोलीची अस्मिता आहे. मग अस्मितेमुळे लोकांना असं वाटतं की मग कुठंतरी म्हणजे दुरावा निर्माण होतो का, मग प्रत्येकजण आपापले आपापल्या अस्मिता जर बाळगायला लागला, म्हणजे मराठीचं मी जर अस्मिता बाळग बाळगली तर तमिळचं काय करणार, मग तमिळच्या लोकांनी बाळगली तर आपल्यामध्ये इंटरनेसिन वॉर्स होतील, म्हणजे आपल्यामध्ये अंतर्गत जे हे आहेत. पण संविधानाच्या माध्यमातनं प्रत्येक भाषेला एक स्थान दिलेलं आहे, प्रत्येक भाषेला रेकग्निशन आहे. आणि मग ते रेकग्निशन देताना त्यांनी काय केलं आहे हां संविधानामध्ये, की तुम्हाला तुमची मा जी जी लोकल भाषा असेल, ज्या त्या राज्याची भाषा असेल, त्या भाषेला पण महत्त्व आहे. एक संपर्क भाषा म्हणून इंग्रजी भाषा आहे, काही ठिकाणी म्हणजे उत्तरेमध्ये संपर्क भाषा म्हणून हिंदी आहे. आता आपल्याला काय वाटतं की बिहार म्हटलं की सगळे हिंदी भाषिक, नाही, तिकडे बऱ्याच भाषा आहेत, मैथिली आहे, भोजपुरी आहे. भोजपुरी मग तुम्हाला उत्तरेमध्ये भोजपुरी आहे, मग ते काय आता मग पटकन मला आठवत नाही, तर अशा एक हे आहे, तर तर ती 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 मायबोली आहे. प्रत्येका स्वतःची अस्मिता बाळगून सुद्धा त्या जी ओरिजिनल भाषा आहे, म्हणजे हिंदी असेल, मराठी असेल, तमिळ असेल, तेलुगू असेल, ह्या प्रत्येक भाषेला जे स्थान मिळालं आहे त्यामुळं प्रत्येकाला वाटतं की माझ्या भाषेला स्थान आहे. त्यामुळं काय की प्रत्येकाला असं वाटतं की माझी माझा देश आहे. आणि कारण माझ्या देशामध्ये माझं राज्य वेगळं असलं तरी माझ्या देशामध्ये माझ्या भाषेला स्थान आहे, माझ्या खानपान जी माझी स संस्कृती आहे त्याला स्थान आहे, खानपान संस्कृती आहे, माझ्या पोशाखाला रेकग्निशन आहे. म्हणजे इथं विविधता आहे आणि ही विविधता असूनसुद्धा हां आमच्या प्रत्येक अस्मितेला इथं जागा आहे आणि जो अस्मितेचा जो विषय आहे त्याला ॲड्रेस केलं जातं. त्यामुळं हे जे काही एकात्मतेची जी भावना आहे की भारत माझा आहे, बरोबर आहे, ही भावना त्यातनं वाढते कारण संविधानाच्या माध्यमातनं ह्या प्रत्येक गोष्टीला स्थान आहे. आता हे विविधता झाली, आता विषमता पण तेवढीच आहे, कमी जास्त जी आपण आपण भौगोलिक पण बघूया, भौगोलिकमध्ये विषमता किती आहे. राजस्थानामध्ये पाणीच नाही, वाळवंट आहे सगळं, बरोबर आहे. तुम्ही ईशान्य भारतामध्ये जाल तर नुसता जंगल आणि हे आहे आणि सगळं तो टेरेन जर बघितला आपण तर सबंध टेरेन हा डोंगराळ भाग आहे. तेच तुम्ही <coughs> काश्मीरमध्ये गेला तर बर्फाळच आहे, सगळं बर्फच आहे. म्हणजे विषमता म्हणजे काही ठिकाणी कारखाना चालू शकतो, काही कार कारखानदारी नाही चालू शकत, काही ठिकाणी शेती चालू शकते, काही ठिकाणी शेती नाही चालू.
बरोबर.
म्हणजे तिथं जो विकासाचे जी काही माध्यमं आहेत ती सुद्धा वेगळी आहेत.
ती वेगळी आहे.
पण या संविधानामध्ये विषमता जरी असली, म्हणजे भौगोलिक विषमता जरी असली तर प्रत्येकाला स्थान आहे, कारण कुठं ना कुठं प्रत्येकाला स आपल्याला एक्सप्रेस करायला किंवा आपले जे प्रॉब्लेम्स आहेत सॉल्व्ह करायला संविधानामध्ये जागा आहे.